प्रेमळ, काळजी घेणारा जेंटलमॅन पार्टनर आणि जोडीदार हवा होता, तो मला मिळाला. त्यानंतर गौरीबद्दल बोलताना आमिर खान म्हटलं आहे की मी अशा जोडीदाराच्या शोधात आहे जिच्या बरोबर मी शांतपणे राहू शकेन. दरम्यान गौरीला मीडियाच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आमिरने तिची तयारी करून घेतली आहे आणि तो म्हणाला की गौरीचा बॉलिवूड आणि मीडियाशी काहीही संबंध नाही, त्यामुळे तिला मीडियाच्या प्रश्नाची उत्तरं देण्याची सवय नाहीये. आमिर आणि गौरी हे एकमेकांना 25 वर्षापासून ओळखत होते, पण ते एकमेकांच्या संपर्कात नव्हते. 2 वर्षापूर्वी त्यांची पुन्हा भेट झाली आणि ते प्रेमात पडले. गौरी मुंबईला होती आणि आमची भेट झाली आणि योगायोग आम्ही सर्व काही आपोआपच आमच्यात घडून आलं. आमिर आणि गौरीच्या वयात 14 वर्षाचा फरक आहे. गौरी आता 46 वर्षाची आहे. तिला तिच्या आधीच्या पतीकडून जुळी मुलं आहेत. आमिर आणि गौरी गेल्या 1 वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहे. इंडस्ट्री बरोबर गौरीचा काहीही संबंध नसल्याचं त्याने स्पष्ट केलंय. ती बंगळुरू मधील असून ती हिंदी चित्रपट पाहत नाही. तिने माझे काही मोजकेच चित्रपट पाहिलेले असावेत. ती मला सुपरस्टार म्हणून नाही तर एक तिचा जोडीदार म्हणून बघते. पण तिने तारे जमीन पर हा चित्रपट पाहिला पाहिजे असं मला वाटतं, असं आमिर खानने म्हटलंय. मित्रांनो, तुम्हाला या नात्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.